सांगली लोकसभेचा फैसला आज संध्याकाळपर्यंत. वाटाघाटी सुरू असताना उमेदवारी जाहीर करणं चुकीचं. आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता 11वी व 12वी सायन्ससाठी NEET, JEE, CET integrate program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय, संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली JEE, NEET, CET, CA, CS यासह इतर 30 ते 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक 9011479695 अथवा 9076927474.
अस्सल मातीतला मर्द पैलवान हा मला दिल्लीमध्ये गेलेला पाहायचा आहे आणि म्हणून मी मुद्दामून चंद्रहारची उमेदवारी जाहीर करायला आज इथे आलेलो आहे.
लोकसभेचे रणांगण तापलेले असताना काल उद्धव ठाकरे गटाची मिरज येथे सभा झाली. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेस गटामधून हालचाली वाढल्या आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले की वाटाघाटी सुरू असताना उमेदवारी जाहीर करणं चुकीचं आहे. त्यामुळे आघाडीतील पक्षांनी सावधगिरी बाळगून निर्णय जाहीर करावे. पहा नाना पटोले काय म्हणाले.
राहिलं सांगलीचं, आमचं अजूनही चर्चा चाललेली आहे. त्यांनी जाहीर केलं असेल तरी ते चर्चेमधून काही ना काही मार्ग त्याच्यातून निघेल. आज संध्याकाळपर्यंत त्याच्यातलाही मार्ग निघेल अशी आमची अपेक्षा आहे.
विट्यात तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. येथील नेवरी रस्त्यावरील छत्रपती शिवाजीनगर येथील सचिन चंद्रकांत भोसले, वय वर्ष 40, या तरुणाने दुपारी 12 वाजता राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचे वृत्त समजताच परिसरात प्रचंड खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती सचिन भोसले यांची चुलती रेखा रामदास भोसले यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह विटा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी दिग्विजय सपकाळ यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भोसले यांचा मृत्यूचे कारण समजू शकले नाही. या घटनेचा तपास हवालदार सुनील जाधव करीत आहेत.